निघला असं नाही तो कातीवर आलेला आहे तो. कोणाचं काम चालू आहे? कोणाच्या घराचं काम चालू आहे?
दर्शन जैन, दर्शन जैन आचले म्हण.
<coughs> दर्शन जैन यांच्या घराचं इथं काम चालू असताना इथं पोत्याखाली त्यांनी एक साप बघितलाय. म्हणजे साप जात होता, त्यांनी पोतं टाकलंय. तर एक विषारी जातीचा साप आहे मित्रांनो, <coughs> मण्यार. सध्या जो कातीवर आलेला आहे, बघू शकता. <coughs> दिवसा हा साप दिसत नाही, पण रात्रीला खूप ॲक्टिव्ह असतो. इंग्लिश नाव कॉमन करत स्नेक.
सर्वात पॉइझन आहे, सर्वात सर्वात जास्त.
फोटो मार एखादा.
विषारी साप, सर्वात छोटे विषदंत असलेला हा साप आहे.
शेपटीला लागलेले आहेत आता त्याच्यात.
लागलेलं आहे का? कशामध्ये होता?
हा?
कशामध्ये होता?
हे मातीत होतं या.
हा का? या डायरेक्ट
टायराखाली चाललो होतो म्हणून त्याला गजानं साईडला घेतलं ते.
तोंडाला लावा डायरेक्ट.
लागलेलं आहे त्याच्यात.
डायरेक्ट तोंडाला लावा. नाही, काय अडचण नाही, लागलेलं नाही आहे ते. डायरेक्ट तोंडाला लावा ना.
ते शेपटीला लागेल त्याच्यात. ते थंड याच्यात चाललं ते.
आता हे ऊन आहे ना जास्त. दाबन दाबन थोडं. हात नका लावू, ॲग्रेसिव्ह होतो. कातीवर असला ना तर कोणताही साप हे राहतो.
नाही, सरळ त्याला, अरे त्याला आडवच करतो थांब.
तूच जाते ना सामान.
आरामानं हो.
हो, काय अडचण नाही. लावा धक्का थोडा.
नाही तर ते.
आडवी कर बरं.
जाते ते सामान.
घे बरोबर.
सायलेंट किलर मण्यार साप, जो रात्रीलाच आपल्या अंथरुणात शिरत असतो आणि हालचाल झाल्यानंतर, धक्का लागल्यानंतर चावल्यावर कळत सुद्धा नाही हा साप. 3-3.5 तासानंतर या सापाचे सिमटम्स सुरू होतात. केला सुरक्षित रेस्क्यू.